हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी फोर टक्स अस्तर ब्लाऊज कटिंगचं पेप कटिंग दाखवणार आहे. तर पूर्ण उंची साडेतेरा आहे, साडेपाच सव्वा पाच शोल्डर आहे, सव्वा पाच मुंडा आहे, साडेनऊ छातीचा घेर आहे, बॅक साईडसाठी एक इंच आपल्याला आकार द्यायचा आहे मुंड्यामध्ये. नऊ इंचाचे कमरघेर घ्यायचे आहे. आता मी फ्रंट साईड दाखवत आहे. फ्रंट साईडमध्ये पण सेमच साडेतेरा उंची, मुंडा इथं आपण टाकलेला आहे सव्वा पाच, सॉरी शोल्डर टाकलेला आहे. तसाच मुंडाही साडे सव्वा पाचच घ्यायचा आहे. छातीचा घेर साडेनऊ घ्यायचा आहे. इथे कमर घेर नऊ इंच घ्यायचा आहे. इथेही आकार एक इंचाला कमीच द्यायचा आहे आतमधून मुंड्यामध्ये. इथं गळा रुंदी सव्वा दोन टाक टाकत आहे. गळा उंची साडेपाच आहे. इथेही गोल आकार द्यायचा आहे गळ्यामध्ये. योगपट्टीसाठी साडेतीन, इथे अडीच घ्यायचा आहे, इकडे पण अडीच घ्यायचा आहे. अडीच अडीच इंचाची पट्टीने आखून घ्यायचं आहे.
इथे योगपट्टीसाठी आकार द्यायचा आहे. इथे साडेचार घ्यायचा आहे. इथं दीड इंच घ्यायचा आहे टक्ससाठी. दीड दीड इंचाचे मार्जिन करून घ्यायचं आहे क्रॉस लावून. आता इथं मी बाही कटिंग दाखवत आहे. बाहीची उंची पावणे सहा आहे. मुंडा अधिक तीन इंच घ्यायचा आहे. इथे सव्वा आठ येत आहे माझं. सव्वा पाच मुंडा होता अधिक तीन इंच. इकडल्या साईडला अडीच इंच घ्यायचं आहे. इथे सव्वा एक इंच घ्यायचं आहे. दोन इंचा क्रॉस रेष घा मारायची आहे. वरून पाव इंचाचा आकार द्यायचा आहे. खायल्या बाजूनही पाऊण इंचाचा आकार द्यायचा आहे. आणि इकडून एक इंचावरती क्रॉसिंग रेष मारायची आहे. तुम्ही बघू शकता मी पूर्ण पॅटर्न अस्तर ब्लाऊजवरती ठेवलेला आहे. फिसावरती पाव पाव इंचाचं कापड सोडून कटिंग करायचं आहे आपल्याला. प्रत्येक पार्ट असाच कटिंग करायचा आहे. बॅक साईड बाही.